आणत असताना थोडा थोडा पाऊस पडलेला होता आणि गाईच्या खुरामध्ये बालपण असल्या कारणाने गाईच्या खुरात जे पाणी साचलेलं होतं त्या पाण्यामध्ये तो चतुर्थीचा चंद्र पाहिला. ह्यातला बारकावा, तो चंद्र पाहिला आणि आईला सांगू लागले, आई मी आज चंद्र पाहिला आणि तू जो चांदोबा दाखवत होतीस ना तोच चांदोबा मी आज या गाईच्या खुरामध्ये ते पाणी साचलेलं होतं त्याच्यामध्ये पाहिला. यशोदा मातेला शास्त्र, यशोदा मातेला शास्त्र माहिती होतं सज्जन हो. यशोदा मातेनं सांगितलं, बाळा लाला, अरे तू आज जो चंद्र पाहिला ती चूक केलीस, निश्चित तुझ्यावर कुठं ना कुठं तरी खोटा आळ येईल आणि तुला कुठं ना कुठं तरी खोट्या विचाराला, खोट्या प्रसिद्धीला सामोरं जावं लागेल. असं बोलल्याबरोबर भगवान परमात्म्याने थोडंसं कुतूहलाने लक्ष दिलं. ठीक आहे, काय हरकत नाही. काही दिवस निघून गेले. योग कसे असतात बघा. त्या काळामध्ये सत्राजित नावाचा राजा, या सत्राजित नावाच्या राजाने सूर्याची अघोर तपश्चर्या केली आणि घोर तपश्चर्या करून महाराज शामंतक मणी प्राप्त करून घेतला. तो शामंतक मणी प्राप्त करून भगवान श्रीकृष्णाच्या दरबारात एक दिवस गेले. दरबारात गेल्याच्या नंतर ते ज्यावेळी आसनस्थ झाले त्यावेळी नारद महर्षींनी या सत्राजित नावाच्या राजाच्या नंतर त्या शामंतक मण्याकडे पाहिल्याबरोबर नारदजी जवळ आले आणि नारदजी जवळ येऊन त्या सत्राजिताला सांगतात, राजा हा जो मणी आहे ना, जसं हा जो मणी आहे ना भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये जसा शोभेल तसा मला वाटतं तुझ्या गळ्यामध्ये हा शोभत नाहीये. वाईट वाटलं, मी एवढी मोठी तपश्चर्या करून हा जो शमंतक मणी आहे तो मिळवला आणि मिळून
तिथे उपपर्यंत पालखी आलेली आहे. पालखीसाठी जागा करायची कर्मचारी विश्वस्त मंडळ विनंती आहे, आपण आता एक 5 मिनिटामध्ये या ठिकाणी पालखी आहे.
नाही. आपल्या गळ्यात.